नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आता आपण ओडिशातील सताबर या गावच्या टोलनाक्यावर थांबलेलो आहे आणि कोलकात्याकडे जात आहोत. आज आपण <clears throat> Jagannath, <clears throat> त्यानंतर सूर्यमंदिर याचं दर्शन घेऊन आणि तिथली समुद्रकिनाऱ्याची मौजमजा करून पुढं निघालो आहोत. आता ओडिसातील सताबर गावात आपण आहोत. ओडिसा राज्य <clears throat> तसं इथं तांदळाचं भरपूर पीक होतं आणि मग बाजरा असेल, आपलं डाळीतला जो हे असतो तो एक प्रकार इथं पिकवला जातो. पाणी सर्वत्र मुबलक असल्याचं दिसतं, पण आता आम्ही जसं जसं पश्चिम बंगालच्या जवळ जाऊ तसं कशी परिस्थिती असेल ही रात्रीच्या अंधारात का होईना आम्ही पाहणार. देवदर्शन, त्याचबरोबर तिथल्या संस्कृतीचं माहिती घेणं, तेथील खाद्यपदार्थाविषयी हे करणं हे आपलं उद्दिष्ट आहे. आणि त्यात जे मला भावतं ते तुम्हाला सांगेन. परवा आंध्रात असताना अगदी गुंटूरच्या जवळ एक वेगळी अशी केळी आम्हाला खायला मिळाली. तिचं नाव <clears throat> चक्कर केळी असं होतं आणि तिला स्थानिक भाषेत राजा केळी म्हणतात आणि तिचा दर होता डझनाला 150 रुपये. ते अगदी योग्य होतं. आज मग आम्ही जिथं जेवण केलं तिथं आपल्या मेथी किंवा पालकासारखी एक भाजी त्यांनी दिली. तिला स्थानिक भाषेत सबलक असं काहीतरी नाव आहे. उद्या मी पूर्ण माहिती घेऊन त्याची तुम्हाला सांगेल. जेवण पण अगदी स्वस्तात पण बऱ्यापैकी मिळेल. काही काही ठिकाणी ते चांगलं मिळत पण नाही. त्याला काय जसं जसं हॉटेल असेल जशी <coughs> त्यांची पर्यटकाबद्दल आणि ह्यांच्याबद्दल ही असेल त्याप्रमाणे ते करत असणार. आज तुर्तास एवढं सोबत ओडिसा राज्यातील चित्रफिती यासोबत जोडत आहे. धन्यवाद. आपण आता जगन्नाथपुरीहून कोणार्ककडे निघालो. जगन्नाथपुरीपासून 35 किलोमीटर अंतरावर कोणार्क आहे आणि कोणार्क येथे सूर्यमंदिर आहे. जगन्नाथपुरी मंदिरात देशभरातून लाखोच्या संख्येने भाविक दररोज दर्शनास येतात. मात्र तिथं बऱ्याचशा अशा असुविधाही जाणवतात. प्रत्येक भाविकाला जणू काही जगन्नाथ आपल्या कवेत घ्यायचा आहे की काय अशी घाई असते आणि त्यामुळं मग धक्काबुक्की, ढकलाढकली हे प्रकार तिथं मंदिराच्या गाभाऱ्यात घडत असतात. त्याबाबत मंदिर प्रशासनानं काहीतरी ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे असं वाटतं. जगन्नाथाला दररोज 36 भोग याचं जेवण दिलं जातं आणि दर तासाला ते 36 भोगापैकी कुठल्या तरी एका भोगाचं जेवण असतं, असं तेथील दिनक्रम असतो. काही काळ दिवसातून बराच वेळेस काही काळासाठी मंदिर दर्शनासाठी बंदही असतं. त्यावेळी मग लाखो भाविक कोणाची चटके सहन करत तिथं उभा असतो. असं तर कोणार्कचा तसं भारतातलं एकमेव सूर्य मंदिर आहे असं सांगितलं जातं. आता थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचत आहोत. हा कोणार्क नजीकचा समुद्रकिनारा. बंगालचा उपसागर सतत खवळलेलाच असतो आणि मग उंचच्या उंच अशा समुद्राच्या पाण्याच्या लाटा किनाऱ्यावर येत असतात. पर्यटक येथील वाळू आपला मनमुराद आनंद घेत असतात आणि मनाची हौस भागवून घेतात. तिथं तुम्हाला बाईक राईड मिळेल, त्याचबरोबर विविध प्रकारची अशी बदल केलेली वाहनं समुद्राच्या या वाळू तुम्हाला फिरवण्याची. एकंदरीत पाहता कोणार्क मो भला मोठा असा समुद्र किनारा आहे, तर पुरीलाही समुद्र किनारा आहे. कुणाच्या काहिली अंगावरच्या कपड्यासह पाण्यात डुबणारे पण अनेक जण असतात. मात्र प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, कारण समुद्रातला पाण्याचा अंदाज कोणालाच नसतो. एखादी दुर्घटना पण घडू शकते. दुर्घटना टाळण्यासाठी नेहमीच समुद्राच्या येणाऱ्या लाटांपासून चार हात दूर राहिलेलं बरं असतं.
ही मंडळी लोकांचा कोणार्क मंदिरावर फोटो काढून वगैरे त्यांचा व्यवसाय सुरू होता. आपण आहोत पुरातन अशा कोणार्कच्या सूर्यमंदिर समोर अवाढव्य उभा केलेलं त्याचं मंदिराचं स्वरूप, मंदिराच्या पायऱ्याच्या तिथं असलेली सिंहाची शिवण. दररोज देशभरातील सर्व भाषेत आणि त्याचबरोबर परदेशातील असंख्य लोक या ठिकाणी भेट देत असतात आणि त्यांना सर्दी झालेली असो तरी त्यांना सगळं ते होतं. अनेकांना मंदिरात प्रवेश करायचं माहीत असतं, पण बाहेर जाण्याचा मार्ग माहीत नसतो. मग तिथं असलेली मंदिराची सिक्युरिटी त्यांना अगदी प्रेमळ भाषेत कसं सांगत होती हे तुम्ही आता ऐकलं असेल. तर आता या कोणार्कच्या सूर्यमंदिराचं दर्शन घडलं आहे आणि आता आपण पुढं कोलकात्याकडे निघत आहोत.
हे बघा, समुद्र, समुद्र, नदी हो, नदी, नदी. वाळू सगळी ती.
पाणी नाही. पांढऱ्या हे दिसाले आपण आता गेलो ना तसलं दिसायला. तिकडे पाणी.